कोल्हापूरचं राजकारण हे सहकाराभोवती फिरतं हे नाकारून चालत नाही आणि सहकारी संस्थांमध्ये प्रत्येक वेळी महाडिक विरुद्ध पाटील हा वाद देखील अधोरेखित होतो हेही काही नवीन नाही आहे. अशात आता गोकुळ दूध सहकारी संस्थेची पुढील वर्षी पंचवार्षिक निवडणूक आहे. डिसेंबर महिन्यात त्याचं पत्रकही निघेल. खरं तर गोकुळ गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून चर्चेत आहे. नाहीतर असं म्हणलं तरी हरकत नाही की दोन हजार एकवीसला ज्या शेवटच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हापासूनच चर्चेत आहे या ना त्या कारणामुळं. आता डिसेंबर म्हणजे या सगळ्याच्या निवडणुकीच्या दरम्यान जवळजवळ जशी येते तसा एक वाद पेटलाय, तर तो नेमका काय आहे आणि यामध्ये शौमिका महाडिक या दूध संस्थांच्या सोबत आहेत असं देखील म्हणलं जाते. नेमकं काय घडलंय, संचालकांची जी संख्या होती ती देखील वाढवण्यात आली आहे. मग या सगळ्या गोष्टी येणाऱ्या निवडणुकीत परिणाम करू शकतात का? आत्ता जो वाद निर्माण झालाय आणि आत्ता गोकुळ चर्चेत का आलंय, नेमकं काय घडलंय, काय घडतंय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. खरं तर काही दिवसांपूर्वी गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की दिवाळीनिमित्त एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयांचा जो फरक दिसून येत होता तो आता दिवाळीच्या निमित्तानं हा जो फरक आहे आणि ही जी रक्कम आहे ती बँक संस्थांच्या दूध संस्थांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. शिवाय म्हैस उत्पादकांना प्रति लिटर दोन पॉईंट पंचेचाळीस तर गाय उत्पादकांना एक पॉईंट पंचेचाळीस रुपये फरक मिळणार आहे. यावेळी दूध उत्पादकांची दिवाळी झाली अशी मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. मात्र हा जो एकशे छत्तीस कोटींचा फरक बिल वाढवण्याचा जो फुगा होता तो शौमिका महाडिक यांनी फोडला किंवा उघडकीस आणला असं म्हणलं तरी हरकत नाही. असं का म्हणतीये सांगते. कारण म्हणजे हा जो इथं फरक बिल देत असताना दुसऱ्या ठिकाणी दूध उत्पादकांकडून चाळीस टक्के रक्कम डी चेंबरमधून कपात करण्यात आली आहे आणि यावरूनच दूध संकलन करणाऱ्या संस्थांचं गणित बिघडलं. या सगळ्यांचा नाराजीचा जो सूर होता तो नाराजीचा सूर शौमिका महाडिक यांच्यापर्यंत गेला. या अन्यायी कपात रद्द करण्याविरोधात गोकुळच्या कार्यकारी संचालक आणि अध्यक्षांबरोबर चर्चा करण्याची विनंती यांनी विन शौमिका महाडिक यांना केली आणि मग यावेळी शौमिका महाडिक यांनी सभासदांना घेऊन थेट गोकुळचं प्रधान कार्यालय गाठलं. यावेळी दूध उत्पादक संघाचे अनेक नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते, सभासद आक्रमक झाले होते आणि यावेळी काही महत्त्वाचे प्रश्न तिथं विचारण्यात आले. ते प्रश्न काय आहेत हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. एका हाताने तुम्ही एकशे छत्तीस कोटींचा फरक बिल देता, त्याचा गाजावाजा करता आणि दुसऱ्या हाताने तब्बल चाळीस टक्के डी चेंबर रक्कम कपात करता. संघाच्या पाचशे कोटींच्या ठेवी असल्याचा दावा करत असताना डी चेंबर पोटी दूध संकलन करणाऱ्या संस्थांचे पैसे कापून घेण्याचं कारण काय?
गाईच्या दुधाला जास्त फरक आणि म्हशीच्या दुधाला कमी असा कारभार कशासाठी? दूध उत्पादकांनी कर्ज काढून म्हशी का घेतल्या, मग त्याचा उपयोग काय? संस्थांना विश्वासात न घेता डी चेंबर कपात का करण्यात आली? असे अनेक प्रश्न आक्रमक होत आणि अनेक प्रश्नांचा भडीमार संतप्त सभासदांनी कार्यकारी संचालकांवर केला आणि तेव्हा गोकुळ पुन्हा एकदा चर्चेत आलं. आता ही जी रक्कम आहे जी कपात करण्यात आली डी चेंबरमधून ती दूध संस्थांना तातडीनं द्यावी, अन्यथा संघाला दुधाचा एक थेंबाचाही पुरवठा केला जाणार नाही. तसंच गोकुळच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्योतिराम बोडके आणि कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत सांगितले. आता नेमकं काय झालंय, खरंच दूध बंद झालंय का, आंदोलन करण्यात आलंय का, याची माहिती अजून तरी नाहीये. अशात डी चेंबरमधून कपात केलेली चौऱ्याहत्तर कोटीची रक्कम पुढील वर्षी होणाऱ्या सत्ताधारी निवडणुकीत वापरणार आहेत की काय, असा संशय देखील सध्या दूध संस्थांना येऊ लागला असा आरोपही केला जातोय. आणि या सगळ्या दूध संस्थांसोबत शौमिका महाडिक ही या दूध संस्थांच्या सोबत असल्याचं त्यांनी म्हणले. या सगळ्या निर्णयात, अन्यायकारक निर्णयात मी दूध संस्थांच्या सोबत आहे, चाळीस टक्के कपात केलेली रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी असं देखील शौमिका महाडिक यांनी म्हणले. जर असं करण्यात आलं नाही तर संस्थापक जे आहेत ते जेव्हा आंदोलनाला बसतील तेव्हा आंदोलनात मीही सहभागी होईल असंही महाडिकांनी सांगितलंय. म्हणजे खरं तर या ना त्या कारणानं गोकुळ चर्चेत येणं हे आत्ता काही नवीन नाही आहे. कारण गोकुळची अगदी सप्टेंबर महिन्यात एक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी वार्षिक अहवाल वाचला, ज्यामध्ये दूध संकलन, आर्थिक नफा, संचालक वाढीचा ठराव याचा उल्लेख होता. अहवाल सभासदांनी ऐकूनही घेतला, मात्र प्रश्नोत्तराच्या वेळी परिस्थिती हाताबाहेर गेली. संचालिका शौमा शौमिका महाडिक उभ्या राहिल्या आणि यानंतर मग दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. नंतर बोलताना ज्या माध्यमांशी बोलत होत्या तेव्हा शौमिका महाडिक म्हणाल्या, सत्ताधारी विरोधकांना बोलू देत नाहीत, तसेच संचालकांची संख्या एकवीस वरून पंचवीस का करण्यात आली असा प्रश्न विचारत आक्षेपही घेण्यात आला. यावरच आमदार सतेज पाटील यांनी अप्रत्यक्ष टोला लगावत सर्वसाधारण सभेत प्रश्न सभासदांनी विचारावेत, संचालकांनी नव्हे असं मतही व्यक्त केलं. आणि आता सध्या हा जो वाद सुरू आहे त्या वादात शौमिका महाडिक चर्चेत आल्यात. यावर काय तोडगा निघालाय, काय निर्णय झालाय हे अजूनही समजलेलं नाहीये. किंवा हे जे काही झालं त्यात सतेज पाटील, हसन मुश्रीफ या प्रकरणावर काहीही बोलत नसल्याचं देखील पाहायला मिळते. त्यामुळं आता काय होणार आहे आणि हा जो याचा जो निर्णय होईल किंवा हे जे सगळं घडले किंवा जर आंदोलन झालं, दूध बंद झालं किंवा नवीन आंदोलन झालं तर याचा फटका येणाऱ्या निवडणुकीतही बसू शकतो आणि नागरिकांनाही बसू शकतो, हा विचार करणं महत्त्वाचं आहे. आता बघा, मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे कोल्हापूरचं राजकारण हे सहकाराभोवती फिरतं आणि यात गोकुळ दूध संस्था देखील येणं हा भाग आहे. मग आता आपण थोडासा मागचा विचार करूयात, म्हणजे दोन हजार एकवीसच्या ज्या गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुका पार पडल्या त्याबद्दल, मध्यंतरी ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल.
कारण या सगळ्या घटना म्हणजे सुरुवातीला मी उल्लेख केलेली घटना किंवा सभेत झालेला गोंधळ, या सगळ्या घटनांना यंदाची जी होणारी निवडणूक आहे पुढील वर्षी त्याची किनार असणार आहे. तर बघा, दोन हजार एक एकवीसला गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीपूर्वी इथं जी सत्ता होती म्हणजे तीस वर्ष महादेव महाडिक यांच्या माध्यमातून गोकुळ संस्थेवर महाडिक घराण्याचं वर्चस्व राहिले. काँग्रेसचे आमदार पी एन पाटील यांनी त्यांना साथ दिली. मात्र दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ, शिवसेनेचे खासदार संजय माडे मंडलिक जे सध्या महायुतीत आहेत यांनी एकत्र येत सत्ता बदल केला आणि दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत सतेज पाटील यांच्या आघाडीला अर्थात एकत्र आल्यानंतर त्यांची जी आघाडी होती त्या आघाडीला एकवीस पैकी सतरा जागांवर विजय मिळाला आणि त्यावेळी सत्ताधारी असणाऱ्या महाडिक गटाला चारच जागांवर समाधान मानावं लागलं. तीन दशकांची गोकुळमधील महाडिक यांची सत्ता त्यावेळी संपुष्टात आली आणि सध्या महाडिक हे विरोधी बाकावर आहेत. तेव्हा अर्थात राज्यात आघाडी सरकार होतं त्यावेळी, हे विसरून चालणार नाही. आता बघा, यानंतर महायुती सरकार सत्तेत आलं आणि राज्यातील अनेक सहकारी संस्थांमध्ये महायुतीच्या दबावाखाली काँग्रेसच्या वर्चस्वाला तोड देण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. सत्ता आल्यानंतर गोकुळमध्ये सत्ता आल्यानंतर अध्यक्षपद जे होतं ते दोन वर्ष पाटील गटाकडं आणि दोन वर्ष मुश्रीफ गटाकडं असा ठराव झाला होता आणि आता नुकताच दोन ते तीन महिन्यांपूर्वी एका वर्षासाठी अध्यक्षपदाची निवड होणार होती. मात्र तेव्हा अध्यक्ष असलेले अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिला. ते म्हणाले, जर अध्यक्षपदी महायुतीचा अध्यक्ष असेल तरच मी राजीनामा देईल. मग यावेळी मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. खुद्द मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना यात भाग घ्यावा लागला आणि मग अच-, अचानक खूप आरोप प्रत्यारोप झाले, चर्चा झाल्या, तेव्हाही गोकुळ चर्चेत आलं होतं आणि मग शेवटी शेवटी हसन मुश्रीफ यांचे पुत्र नवीद मुश्रीफ यांना गोकुळचं अध्यक्षपद देण्यात आलं. खरं तर सतेज पाटील यांचे समर्थक आणि संस्थेची स्थापना करणारे चुयेकरांचे पुत्र शशिकांत चुयेकर पाटील यांचं नाव आघाडीवर होतं, पण या सगळ्या राजकारणात त्यांचं नाव मागे पडलं आणि नवीद मुश्रीफ हे अध्यक्ष झाले. त्यावेळी सतेज पाटील नाराज होते, एकटे पडलेत अशी चर्चाही त्यानंतर मोठ्या प्रमाणात झाली बरं का. मात्र यानंतर गोकुळच्या संचालकांची जी संख्या आहे ती एकवीस वरून पंचवीस झाली. हा निर्णय संचालक बैठकीत एकमतानं मंजूर करून घेण्यात आला होता आणि त्यानंतर या सगळ्या घडामोडी घडल्या, म्हणजे राडा असेल किंवा सध्या ते डी चेंबरवरून सुरू आहे आणि स बाकी लोकांसोबत शौमिका महाडिक आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेल्यात, त्यामुळं मग आता या निवडणुकीच्या पूर्वतयारीचा भाग सुरू झालाय की काय असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणजे परत बघा, डिसेंबर महिन्यात कार्यक्रम जाहीर होऊ शकतो, तेव्हा या सगळ्या गोष्टीचा परिणाम नक्कीच दिसू शकतो. म्हणजे या निर्णयाचा म्हणजे या निवडणुकीत काय काय दिसेल तर चेअरमन फेरबदलाचा परिणाम दिसेल, शिवाय संचालकांची जी एकवीस वरून पंचवीस मर्यादा करण्यात आली आहे ती दिसेल. डी चेंबरवरून जो निर्णय घेण्यात आलाय तोही दिसेल. कारण काही दूध संस्थापकांना हा निर्णय मान्य आहे आणि काहींना मान्य नाही आहे. आणि ज्यांना मान्य नाही आहे, जे आंदोलन करणार आहेत असं म्हणतात, त्यांच्यासोबत शौमिका महाडिक आहेत, अर्थात त्या विरोधी गटात आहेत, म्हणून त्या असणं साहजिक आहे. त्यामुळे आता अगदी सहा महिने म्हणूया, आता मग सहा पण नाही, चार ते पाच महिने निवडणुकीला राहिले असताना या महत्त्वाच्या मुद्द्यावरून जर आंदोलन झालं तर मग ते कुणाच्या फायद्याचं आणि कुणाच्या तोट्याचं ठरेल, या तीन तीन ते चार गोष्टी ज्या आता मी सांगितल्या तेही यामध्ये इन्क्लूड असतील. मग या सगळ्यावरून गोकुळचं राजकारण तेव्हाही चर्चेत येईल आणि त्याचा फायदा आणि तोटा कुणाला होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.